मोबाईल चोरणारी टोळी गुन्हे शाखा युनिट एकने पकडली असून त्यांच्या ताब्यातून पंचवीस मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की एक ऑगस्ट रोजी अविनाश भानुदास आव्हाड हे सिद्धार्थनगर झोपडपट्टीकडून आनंदनगर कॉलनीकडे रात्री पावणे अकरा वाजता पायी जात होते. त्यावेळी त्यांच्या मागून मोटारसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांच्या हातातील पन्नास हजार रुपये किमतीचा आयफोन चोरून ते पळून गेले. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट एकचे पथक त्यांचा समांतर तपास करत होते. आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना माहिती मिळाली की आव्हाड यांचा मोबाईल विकी काळे, ऋतिक हिरे आणि शुभम इंगळे यांनी चोरला असून ते हा मोबाईल विक्री करण्यासाठी चांदशी शिवारात नेणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी वरील ठिकाणी सापळा रचला. हे तिघे एम एच एक ई एच शहाण्णव चोपन्न या क्रमांकाच्या ॲक्सेस गाडीवरून चांदशी शिवारात आले असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे असलेले सहा मोबाईल आणि दुचाकी पोलिसांनी जप्त केली. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गेल्या दोन महिन्यात M I D C Ambad Satpur, Kamgar Nagar, Gangapur road, college road या भागात पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातून मोबाईल हिसकावून चोरल्याची कबुली दिली. त्यांच्यासोबत असलेला एक विधी संघर्षित बालक याच्याकडे त्यांनी विक्रीसाठी मोबाईल दिल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिली. त्या विधी संघर्षित बालकाची चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून एकोणावीस मोबाईल पोलिसांनी हस्तगत केलेत. त्यांची सखोल चौकशी केली असता मौजमजा करण्यासाठी त्यांनी शहरातील विविध ठिकाणी मोबाईल चोरी केल्याचे सांगितले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून एकूण पंचवीस मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण दहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.